नमस्कार मित्रांनो, मी महेश गवारे, MRG फार्मिंगमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता जे हे तुम्हाला तुडी दिसून राहिले आहे, माझ्या हाईटच्या पण वरती आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आज या 9 फुटाच्या तुरी झालेल्या आहे. तर काही कारणास्तव लेट असल्यामुळे आहे. बघा, तुम्हाला ड्रीप पण दाखवतो. हे ड्रीप आहे, हे ड्रीप टाकलेली आहे आम्ही. हे बघा, आम्ही इथं फळबाग लावायचे नियोजन केलेलं आहे. या तुडी निघाल्यावर आम्ही इथं फळबाग, पण तुडी 10 बाय 10च्या अंतरावर लावले असल्यामुळे पण इतक्या तुडी या झालेल्या आहे. जवळपास 10 ते 8 ते 9 फुटापर्यंत तुरी गेलेल्या आहे. त्यामुळे आम्ही काही कारणास्तव स्थगिती केली आहे. बघा, 10 फुटाच्या अंदर आहे या तुडी एकामेकाला. आज फवारणी चालू आहे, पण फवारणीवाले काका पण आपले इथं जाऊ नाही शकून राहिलं, पण कसं तरी आता थोडं अडी असल्यामुळे आम्ही फवारणीचा निर्णय घेतला आहे. तुम्हाला दाखवू शकतो, आज तुडीमध्ये फवारणी चालू आहे. आम्ही या तुडी निघल्यावर इथं फळबाग लावायचे नियोजन केलेलं आहे. हे बघा, हे बघू शकता. बघा तुडी मित्रांनो कशा लोटून गेलेल्या आहे. तुडी छान आहे. या चारू व्हेरायटी आहे. MRG farming Chandrapur इथे यावर्षी आम्ही पहिल्यांदा तुडी लावलेल्या आहे. इतक्या प्रमाणात जवळपास 2 एकरामध्ये तुडी आहे. आज 2 एकरामध्ये आम्ही याच तुडी निघाल्यानंतर इथं फळबाग लावण्याचा विचार केलेला आहे. तुडी निघाल्यानंतर इथे फळबाग लावणार आम्ही. बघू शकता तुम्ही, काही दिवसा अगोदर वडिलांनी आमच्या इथं पाणी दिलेलं होतं. हे पाणी बघा. आणखी याच माझ्या शेताच्या साईडला तुम्हाला मी भाताची शेती दाखवून राहिलो. हे बघा, ही आहे भाताची शेती. ही आमचं कंपाऊंड आहे. आणखी ही आहे भाताची शेती. पूर्ण एरियामध्ये इथं भात लावले जाते, पण आम्ही पहिल्यांदा इथं प्रयोग केलेला आहे हा फळबागाचा प्रयोग. अगोदर दाखवलं मी, ते वरचं शेत आहे, त्याच्याच खाली आमचं आणखी परत 2 एकर आहे. त्याच्यामध्ये मी यावेळेस इथं तुडी लावलेलं आहे. तुडी यावेळेस छान आहे. तुडी जसं आपल्याला रिझल्ट पाहिजे तसं तुरीचा रिझल्ट भेटलेले आहे. जास्त करून तुडी इथं आपल्या विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्या साईडला तुरी लावते, पण पहिल्यांदा आम्ही प्रयोग केलेला आहे बेडवरती आम्ही भाताच्या शेतीमध्ये बेड बनवून तुडी लावलेल्या आहे, बघू शकता. याच्या तुम्ही खोड बघा मित्रांनो, हा खोड बघा, जवळपास 2 BH खोड हे बघा, खोड बघा हा. आणखी ह्या तुडी बघा, अशा लुटून गेलेल्या तुडी आहे, तुम्ही बघू शकता. पहिल्यांदा केलेला प्रयोग आहे, यांना तकलीफ होऊन राहिली आहे.
तुम्हाला काही अडचण होत आहे का या तुरीमधून जाऊन फवारतात? तकलीफ होऊन राहिली.
पाहू शकता. बघा मित्रांनो, या तुडी बघा. बघा, जवळपास 10 फुटाच्या वरती गेलेल्या या काही काही ठिकाणी तुडी. मित्रांनो तुम्हाला दाखवतो या तुडी बघा, आज माझ्या वरती आज हे बघा, या तुडी बघा मित्रांनो, जवळपास 8 ते 9 फुटाच्या तुडी आहे या. हे बघा, माझी लाग बघा या तुडीला, बघू शकता मित्रांनो. या चारू व्हेरायटी आहे. आज मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवून राहिलो आहे. हे बघा माझ्या शेतामधला, बघा या तुडी बघा. बघा, आज माणूस गेल्यानंतर या तुडीमध्ये माणूस दिसणार नाही, इतक्या या तुडी वाढलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, या तुडी बघा, हे बघा, बघा या तुडी, भोस आहे या तुडीचा. एका याच्यामध्ये एका मुठीमध्ये जवळपास अर्धा ते 1 किलो तुडी येऊन राहिलेले आहे. बघा या तुडी बघा मित्रांनो, माझ्या हाईटपेक्षा 1.5 पट हाईट, माझी 6 फूट हाईट आहे मित्रांनो, पण या तुडीची हाईट बघा जवळपास 10 फूट माझ्यापेक्षा वरती उंचाच्या या तुडी बघू शकता. MRG farming Chandrapur इथे, जिल्हा चंद्रपूर, भाताच्या शेतीमध्ये केलेला पहिल्यांदा प्रयोग, बेडवर लावले या तुडी बघा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, बघा तुडी बघा मित्रांनो, हे बघा तुडी. तर यवतमाळ जिल्ह्यांमध्ये नाही, विदर्भात फक्त चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघा तुडी बघा, भाताच्या शेतीमध्ये पहिल्यांदाच केलेला प्रयोग. या तुडी बघा मित्रांनो, 9 फुटाचे झाड आहे. थांबा तुम्हाला दाखवतो मी. बघा पहा मित्रांनो, झाड जवळपास 10 फुटाचे झाड आहे मित्रांनो.
वाढलेला झाड बघा मित्रांनो, माणूस दिसणार नाही इतक्या तुरी वाढलेल्या आहे. हे ड्रीप लाईन आहे. आम्ही फळबागेचं नियोजन केलं आहे, ते ड्रीप लाईन इथे टाकले आहे. त्या तुरी काढल्यानंतर आम्ही ते फळबाग लावण्याचा विचार केलेला आहे. हे बघा.